नमस्कार, कशा आहात आपण? मजेत ना? मी आज तुळशीचा अभंग म्हणून दाखवणार आहे. तुळसबाई तुम्ही का हिंडता रानात, तुळसबाई तुम्ही का हिंडता रानात, या हो माझ्या घरी जागा देते अंगणात, या हो माझ्या घरी जागा देते अंगणात. तुळसबाईचे इवलेसे रोप, तुळसबाईचे इवलेसे रोप, तुळसबाईला नाही आई बाप, तुळसबाईला नाही आई बाप. तुळसबाई तुम्ही का हिंडता रानात, तुळसबाई तुम्ही का हिंडता रानात, या हो माझ्या घरी जागा देते अंगणात, या हो माझ्या घरी जागा देते अंगणात. तुळसबाईचे इवलेसे पान, तुळसबाईचे इवलेसे पान, महादेव पार्वती घेते दर्शन, महादेव पार्वती घेते दर्शन. तुळसबाई तुम्ही का हिंडता रानात, तुळसबाई तुम्ही का हिंडता रानात, या हो माझ्या घरी जागा देते अंगणात, या हो माझ्या घरी जागा देते अंगणात. तुळसबाईच्या वाळल्या काड्या, तुळसबाईच्या वाळल्या काड्या, तुका गरामाने भरल्या गाड्या, तुका गरामाने भरल्या गाड्या. तुळसबाई तुम्ही का हिंडता रानात, तुळसबाई तुम्ही का हिंडता रानात, या हो माझ्या घरी जागा देते अंगणात, या हो माझ्या घरी जागा देते अंगणात. कशी वाटली आपणास तुळशीची ओवी? आवडली तर कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.